हे बघा हा, थांब की मला. हा, एका झाडात एवढी मिरची काढल्या. हा हा, थांब दाखवूया आपण तोडून. हा, बॅक कॅमेऱ्याने दाखवूया. हा, मला नको मिरची लागेल डोळ्याला तुझ्या. <laughs> हे बघा, असं दाखव की, असं दाखव. हा, मिरची छान छान मिरची. आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते विहान काय. हा थांब मला, तसं नाही, झाड तुटतो बाळा, झाड तुटतो, थांब, तसं नाही. आणि मिरची डोळ्याला लागेल तुझ्या. हा जरा थांब, तर तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. विहान काय करतोय, मग हाताने तोडेल आणि मग डोळ्याला चोळला तर मग मिरची डोळ्याला लागेल, मग बाळ रडेल. त्यामुळं बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला तोडून. चला तर चला गाईज, आता ह्या झाडांची काढूया. हे बघा, ही काढली तिकडच्या झाडाची. आणि आता हे बघा, ही एक आत्ता विहाननं काढल्या. हे बघा, हा, मला मागं सारखी जरा. हां, मी काढून देते काय, तू मोज मोज. 2 2 3 4, हे बघा, 5 6, थांब मला, 7 7, अजून कुठे गेले? हा, थांब मला, थांब की, मोठ्या मोठ्या काढूया. 8, हे बघा, उलटी मिरची लागल्या. हे बघा, हे बघा, उलटी मिरची लागल्या. 8, अजून कुठं आहे? मोठ्या मोठ्या काढूया ह्यातल्या, छोट्या राहू दे. हां थांब मला, थांब. हे बघ इथं बघ. 8, किती झाल्या हे? 5 6 7 8 9 10, 10 झाल्या. थांब मला. हां, अरे ती नाही, ती नाही, बारीक आहे मुला, ती नाही तोडायची. आपल्याला कधी लागेल ना त्यावेळी तोडायची. आता मोठ्या मोठ्या घेऊन जायचं आपण. 10 झाल्या. इथे मला, इथे तू इथं बस ना, इथं बस. ह्या झाडाची मोजूया आपण. मी देते तुला हातात धर. 11 12, हे बघा, 12 13 आणि एक छोटी चुकून तुटली. हे बघा, छोटी चुकून तुटली. हा मला हं? तर आता अजून दाखवते तुम्हाला तोडून. थांब मला, हात तिथंच थांब, तिथंच थांब. हे दिसत नाही मग तू, तुझं तोंड दिसत नाही. मग म्हणणार विहान कुठं आहे? विहान फक्त बसलेला दिसतोय, पण त्याचं विहानचं छोटंसं तोंड, क्यूटसं तोंड दिसत नाही असं म्हणणार सगळेजण. हां, आपली YouTube family, Facebook family, Insta family, त्यांना म्हणायचं तुम्ही पण अशी झाडं लावा, आंटी अंकल अशी झाडं लावा, दीदी दादा तुम्ही पण लावा. आम्ही बघा टेरेस गार्डनवर पाणी घालायला उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही, मी आणि सियाच पाणी घालतो झाडांना. तसं तुम्ही पण करत जावा हेल्प, असं म्हणायचं. मम्मी पप्पाला हेल्प करा आणि अशी छान छान ताजी ताजी मिरची काढून खावा. हे बघा इथं, हे बघा. थांबला, थांब की, टाकू नको अजून, थांब. ह्या झाडाची किती निघाल्या बघूया. वा मोजूया, थांब जरा, आधी तोडून घेऊया मग मोजायचं. हे घ्या, थांब, काढू नको, इथं राहू दे. मोज तू, तू काउंट कर की मला, तुला येते काउंट करायला, मोज.
आता देऊ. मिरची लागली ना डोळ्याला तर मग तू रडशील. आणि हेल्प करत जावा. आणि हे असं कधी तर कधी तर आलं ना मिरची तरी आपल्याला एवढं सुख देते आणि एवढं समाधान देते ना झाडं. म्हणजे असं कसं असतंय सांगू का तुम्हाला, आपण कुठल्याही गोष्टीचं कष्ट करा, ते आपल्याला परत आपल्याला झाड दोन पटीनं देणारच. एक पटीनं आपण कष्ट करा पण ते दोन पटीनं देणार. तर ती मिरची जरा खराब झालेली होती, किड्यानं खाल्ली असणार आहे मला वाटते. थांब मला टाकू नको अजून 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 मिरची आहे इथं भरपूर आहे. हे बघ शेंडा तुटला, एक हातानं तोडा गेला ना असं शेंड तुटत्यात ना, मग जीवाला लागतं बाबा झाड तुटले. अजून आपल्याला लय मिरच्या लागणार आहे त्या. हे बघा किती निघाल्या. आता आपण काउंट करूया. मोठ्या मोठ्या झाल्या का मला? अजून आहेत दोन. हे बघा, हे बघा किती निघाल्या. मोठ्या झाल्या का आता सगळ्या? हा, ही छोट्या छोट्या आहेत त्या, ही छोट्या छोट्या राहू दे मला. हा पाला आहे, पाला इथं टाकायचं आपल्या झाडात. गही होतंय, काय म्हणतात त्याला, झाडात काय होतंय, खत होतंय तयार पाल्याचा, तेव्हा झाडात टाकायचा पाला. हे बघा आता झाले बघा मिरची. तर तुम्हाला दाखवते ह्या दोन झाडातच किती मिरची लागली. अजून आता छोटे छोटे आहे, पण कधी जर आपल्याला कच्ची खाऊ वाटली तरी ताटाला अचानक जेवाय बसलं आणि भाजी जर चव नाही लागली ना तर असे कवळ्या कवळ्या मिरच्या घेऊन घ्या बसला ना जेवायला तर लई चव लागते मिरची अशी कच्ची खायला हिरवी. हा मुला ही काउंट करूया. थांब, तू गाडी भरवायला चाललाय जा. हे बघा, हे बघा, हे एका झाडाची आणि एका झाडाची. तर ही किती निघाल्या आता तुम्हाला मोजूनच जाऊते. 1 2 3 13 14 15 34 आणि 35. 35 मिरच्या निघाल्या एका ह्याच्यात. आता हे बघूया. हे बघा, आता ह्या 1 2 3 4 27 28 आणि हे चुकून बारीक निघाली 29. तर बघा दोन झाडाच्या एवढ्या मिरच्या निघाल्या. तर हे आपल्याला हे खरं सुख आहे आपल्या टेरेस गार्डनचं. तर चला आता पुदिना काढूया, पुदिना काढूया. इथं पुदिना हे बघा, पुदिना आहे. आज दहीवडा करायचा विचार चालू आहे. डाळ भिजवून ठेवल्या रात्री, तर आता पुदिना नेऊया. चला आता मी तोडताना असं मला हात एका हातात धरून एका हातात तोडता येणार नाही. मी आता ठेवते की आता इथं धरायला पण कोण नाही कॅमेरा. आणि नंतर मग तोडून झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर असं आपल्या टेरेसवरचं वाया जात नाही काही, त्यामुळं आपलं लावायचं आणि सुख घ्यायचं. ताजा ताजा पुदिना आपला कधी लागेल त्यावेळेला पाणीपुरीचं पाणी आणि हे दहीवड्याची हिरवी चटणी, आणि रगडा पेटीसची हिरवी चटणी. तर असं पुदिना आपल्याला कामाला येत असतोय. आणि पोटात दुखायला लागल्यानंतर पण पुदिना आणि थोडंसं पुदिनाची पानं टाकून आणि लिंबूची फोड आणि एक अद्रकचा तुकडा टाकून एक मग भरून ठेवायचं पाणी आणि ते दिवसभर थोडं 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 पाणी प्यायचं. तर ते काय होतं, पोटातले जे आपले काय दुखायचं दुखत असलं पोटात अचानक दुखायला लागलं तर आपण काय करतो, उठतो आणि लगेच दवाखान्यात जातोय. तर तसं न करताना हे असं हे बघा फुलं लागायला लागलेत. तर ती शेंडा सोडून देणार आहे मी, असं दुसरा शेंडा घेणार. फुलं आलेलं चांगलं आहे. हे बघा इथं पण लागायला लागले. तर आपण लगेच उठून दवाखान्यात पळतोय ना, ती न करताना आधी आपलं आयुर्वेद आहे ना, आपल्याला देवानं भरपूर आयुर्वेदात एवढी झाडं दिल्यात ना की आपल्याला काही उठून सुटून दवाखान्यात पळता म्हणजे पळायला लागणार नाही. विचार केला तर आपण सगळ्या गोष्टीचा विचार केला, आपल्याला जागा असत्या, जागा असत्या, दारात असत्या. दारात कसं होतंय, खाली केलं ना तर ते कोथिंबीर खाली लावून चालत नाही. आणि वर कसं असतंय, वर काय आपल्याला कुत्र्या मांजराचं काही भीती नाही आहे. त्यामुळे एकदम टवटवीत भाजीपाला, वांगी, वांग्याला पण कीड लागत नाही. आणि हे असं तेवढं वरच्यावर असं पाला बी गवत पण काढत जायचं. आणि हे त्या कुत्र्याच्या भीतीनं मला खालचा पुदिना घेऊ वाटत नाही. तेव्हा हे असं शेंडा सुटला ना तर मग ही शेंडा पण असा हाय असा मातीत दाबायचा. आता चिखलच आहे, पावसाळ्यात दिवस आहेत, ते येते फुटून. आणि जरा तर आपण जमिनीवर न लावता का नाही, असं जर कुंडीत नाही लावलं, आणि आता गोरगरीब असतात त्यांना कुठलं टेरेस कुठलं हे, तर जमिनीवर पण लावलं तर त्याला असं कुंपण करायचं. तर पुढं झाडं असतात आपल्याला, पुढं काट्याची झाडं असतात, चारी बाजूनं काट्याचं कुंपण केलं का नाही आणि गेट केलं आपल्या बांबूच्या ह्याचं तरी चालतंय. गेट करून घ्यायचं, सगळ्या दुरून काट्याचं कुंपण करून घ्यायचं. ते काटं पण कसं लावायचं, झाड आणायचं तोडून, झाडं मोठे मोठे, आणि त्याला लांबडी लांबडी तोडून घ्यायचं, लांबडी लांबडी तोडून घ्यायचं आणि बांबू आडवी लावायची, उभी दोन लावायची आणि आडवी लावायची. त्यानंतर त्या बांबूला हे काट्या आपल्या काट्याचं बांधायचं. म्हणजे काय होतं, फुटून आलेले जे झाडं बाहेर गेले ना तर शेळ्या खात नाहीत आणि शेळ्या आत तोंड घालून पण खाणार नाहीत. त्यासाठी काट्याचं कुंपण करून ना बांबू आडवं उभं लावून काट्यानं असं काट्या असे उभं उभं घालून बांधायचं आणि कंपाऊंड करून घ्यायचं छानपैकी. किती थोडीशी जागा असू द्या, त्यात पण आपण पुदिना आणि ते ओव्याची झाडं असतात बघा, ते भजी करायला घेतात, ते लावता येतात, कोथिंबीर लावता येत्या, आणि हे पुदिना, मिरची, आपलं एखादं कढीपत्त्याचं दारात झाड, सगळ्या गोष्टी विकत आणायच्या म्हणलं तर गोरगरिबाला काय होतंय, आठवड्याचा बाजार करायचं आणि घर चालवायचं, मुलाबाळांना शिक्षणाला घालवायचं का हे असलं सगळ्या वस्तू आणा, म्हणजे ह्या सगळा भाजीपाला आणायचा असा गरजू, लिंबू, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, ते ओव्याची पानं, पुदिना, हे सगळं आणायला आपण जात नाही. आणि हे खरं आयुर्वेद आहे, खरं आयुर्वेद हे आहे, जे आपण लावत नाही ना ते खरं आयुर्वेद आहे. हे जर आपल्याला दारात लावलं ना तर आपल्याला कधीच पोटात दुखणार नाही, कधीच काय होणार नाही, संडास उलटी पण लागत नाही. कधी कधी कसं होते माहीत आहे ना, अचानक आपण बाहेरचं खाऊन आल्यामुळे आपल्या पोटात दुखायला लागतं आणि पोट खळखळ जातं, तर ते सगळंच बंद होऊन जाते. ते कसं होतं, उलटं सुलटं खाण्यानं आणि बाहेरचं उघडं वागडं खाण्यानं होत असते. तर बाहेरचं टाळायचं खायचं आणि आपलं घरातलंच आपलं पुदिनाची चटणी, आपलं चिंचेचं पाणी, पुदिन्याचं तिखट पाणी, घरातली पाणीपुरी करून खाल्ली तरी चालत्या. हे असं करत राहायचं काम. तर चला आता मी जरा ठेवते आणि मग तोडून घेते, मग तुम्हाला दाखवते. काय मुला, थांब, फुल देते तुला जाताना मुला, थांब, हे धर, धर तर हे जरा, तुला धरा येईल का? धरा येईल का फोन? धर बरं, मला दाखव, मी दिसते का? आ दिसत्या? खरं बघ, दिसले का? तर बघा आता तुम्हाला दाखवते. हे बघा, अजून थोडा एवढा राहिला बघा, एवढा पुदिना राहिलाय अजून. आणि हे बघा, हे बघा किती निघाला. तर अजून थोडा काढते आणि मग तुम्हाला दाखवते. मला फोन धरून हातात तुम्हाला दाखवत दाखवत काढायला येण झालंय. बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला पुदिना किती आहे. हे बघा, अजून एवढे शेंड राहिल्यात काढायची. बघा, इकडचा भाग काढला आणि एवढा निघाला. हे बघा मिरची आणि पुदिना. तर आता एवढा काढते मग तुम्हाला दाखवते. तर बघा हे आपल्याला 30 रुपयाचा बघा किती निघालाय. आणि हे शेंड शेंड काढलेलं आहे, याला काय निवडायचं नाही काय नाही. एखादं पान निघेल नाही तर सगळा पुदिना का नाही आपल्याला चांगलाच मिळणार आहे. बघा एखादेच पान खराब असणार आहे. हे सगळं शेंड शेंड काढून घेतलेलं आहे ते. तर 30 रुपये पुदिना झाला आपल्याला. आणि हेच आपण बाजारात आणायला गेलं तर 30 रुपये, आणि मग पाणीपुरीला वेगळा पैसे घालायचं म्हणजे पुऱ्या आणायला. तर आपल्या दारातलं जर 30 रुपयाचा पुदिना आणला तर 30 रुपये आपलं वाचलं. तर आपण एखादी पुरी का नाही पाणीपुरीची एक्स्ट्रा घेऊ शकतो. त्यासाठी आपण का नाही दारात पुदिना लावायचा, जे आपल्याला शक्य आहे कुठली कुठली झाडं ते आपले लावायचे आणि प्रयत्न करत राहायचा. चांगलं चांगलं. चला चल मला, चला जाऊया आता, डाळ वाटायची आहे. हे बघा तिथं रस्ता करायचा चालू आहे आणि दंगा यायला लागलाय. आता मी ठेवते फोन.
आणि मिरच्या.
मिरच्या सगळ्या आणल्या?
हो.
धुतला का?
नाही, अजून मी बघणार एखाद एखाद पान खराब आणि मग निवडणार स्वच्छ आणि धुवून वाटणार पुदिनाची चटणी. तर यात मिरच्या पण किती आणल्या दाखवते. ते जरा प्लेट आण एक. तर हे बघा, आपल्या टेरेस गार्डनवरची मिरची आणि टेरेस गार्डनवरचा पुदिना. तर चला, आता आज आहे दहीवडा करायचं आहे. तर दहीवड्याची डाळ भिजली आता चांगली. फक्त वाटून त्याचं बॅटर तयार करायचं आणि तळून घ्यायचं. आणि हे निवडून घेते, याची चटणी करायची, हिरवी चटणी. आणि नंतर मग गोड दही असते ते तुम्हाला माहीतच आहे. चाट मसाला अतुल आधी आणाय गेला, जी थोडी थोडी तयारी करून ठेवतो, मग 4 वाजता बघायला मिळणार तुम्हाला. चला.
लई सपक.
हा?
लई आणलं.
ही लय वाटतंय. 10 माणसं आहे आपल्या घरात. 10 माणसाची चटणी एवढी एवढी होईल वाटून. आणि ती चम्मच मला द्या, मला द्या म्हणलं काय द्यायचं? <laughs> का की आपण काय रोज करत नाही दहीवडा पाणीपुरी, त्यामुळे सगळ्यांना डबल टेबल खायला आवडतंय. मग मला ते कमी पडलेलं आवडत नाही. देताना देताना देणाऱ्यानं कसं द्यायचं, त्याला कोडं पडतं या. आणि मग आपण सगळेजण आधी बसलो आणि ते वाढणार असतंय, त्याला नसल्यावर मग काय करायचं? म्हणून जादा करायचं. चल. पुदिनाच्या चटणीसाठी काय काय घेतलंय बघा. पुदिना, हे कोथिंबीरच्या काड्या, हे स्वच्छ धुवायचं आहे अजून, फक्त निवडून ठेवलेलं आहे. पुदिना, कोथिंबीरच्या काड्या, लिंबू, मिरची आणि अद्रक. तर पुदिनाची चटणी करायची असली ना तर हे एवढं सगळं लागतंय साहित्य. आणि मग आपल्याला आणि लिंबू कशाला लागतंय तर पुदिनाची चटणी हिरवीगार राहायसाठी, त्यासाठी लिंबूचा रस पिळायचा आणि मग पुदिना चटणी म्हणजे पुदिना वाटायचा, तर हिरवीगार चटणी राहते. आणि आपल्याला नमक आणि चाट मसाला ती शेवटला टाकायचा. आता फक्त ही चटणी करून फ्रीजमध्ये सरकवायचं. घ्यायचं आपल्याला नमक आणि ते चाट मसाला मिक्स करून वाढलं तरी चालतंय. हे बघा. आणि पुदिना चटणीत तुम्ही काय काय टाकता नक्की कमेंट करून सांगा मला. मी तर हे एवढं साहित्य टाकते बघा, मिरची, अद्रक, लिंबू, कोथिंबीरच्या काड्या आणि पुदिनाचा पाला. तर हे असतंय आपल्याला पुदिन्याच्या चटणीला. पाणीपुरी करताना पण हेच सगळं वापरायचं. पाणीपुरीचं पाणी जे असतंय ना तिखटवालं, ते टेस्टी लागतंय, त्यासाठी हे सगळं वापरायचं एवढं साहित्य पाणीपुरीच्या पाण्याला पण, तिखट पाण्याला. आणि गोड पाण्याला तुम्हाला दाखवते काय केलंय. हे बघा, इथं गूळ भिजवला होता अर्धा किलो, त्यातलं एवढं झालेलं आहे. आणि ती चिंचच्या ह्याच्यात टाकायसाठी मी केलेलं आहे हे चिंचच्या पाण्यासाठी. आणि इकडं चिंच भिजवलं. तर हे बघा, चिंच भिजवल्या आणि हे गूळ. तर हे चिंचचं गोड पाणी आणि हे तिखट पाणी, हे तिखट चटणी आणि हे गोड चिंचची. तर चला आता नंतर सगळं झाल्यावर, तयार झाल्यावर तुम्हाला दाखवेल. आता लय उशीर लागणार आहे. आणि हे डाळ बघा, तर हे बघा, थांबू ना, हे 1.5 किलो डाळ आहे. आता घरात 9-10 मुला घरात भरपूर माणसं असल्यामुळं धुवून ठेवलेलं आहे स्वच्छ भिजवून, आता फक्त वाटायचे आहे. तर हे 1.5 किलो डाळ घातलं म्हणजे आपण काय रोज रोज खात नाही दहीवडा, पाणीपुरी, छोले, त्यामुळे भरपूर करायचं म्हणजे सगळ्यांना, हा सगळ्यांना पुरते आणि छान झालं ना. तर गाईज हे बघा, हे बघा वड्याचं पीठ वाटून घेतलं आणि हे बघा इकडं किती छान झालं. हे बघा कसे झाल्यात कमेंटमध्ये नक्की सांगा. दही वड्याचं सुरुवात तर झालेली आहे, पुदिन्याची चटणी पण तयार करून ठेवलेली आहे. आता वड्या झाल्यानंतर चिंचेची चटणी करायची आणि खायचं. चटणी केलेलं आहे, फक्त दही घोटायचं राहिलेलं आहे, गोड दही. हे बघा एक कटोरा केवढा मोठा आहे, हे बघा एवढा भरला आहे, अजून थोडं तळायचं आहे. आणि अजून आता मला वाटतं हे एवढे नाही, हे आणि हे एवढे पोटात गेल्यात सगळ्यांच्या. <laughs> संध्याकाळ पण राहिलं तर दहीवड केल्याला तुम्हाला दिसणार. <laughs> चांगलं झाले? लांब चांगलं झाले का? सैल झाले? आणि स्पंजी आहे का? स्पंजी काय आहे, काय म्हणते त्याला?
बाहेर थंडी हवा आणि आत गरम.
गरम गरम दहीवडा, दहीवड्याचं वडा तळलेलं खायला लागल्यात सगळेजण. बघा हे बघा दाबेली चटणी आणि दहीवड्याचं दही वडे तळलेले आहेत आणि ती दोघांचं चाललंय खायचं. चांगलं आहे यातून, चांगलं झालंय का मेदू वड्यासारखं? हां हां
म्हणलं रोजपर्यंत चटणी आहे तर फायदा करू.
<laughs> मग चपाती भाजी खायला नाही, दहीवडं खावा आणि नंतर दहीला डुबून खायचं काय? हां चपाती खावाय का दहीला डुबून? वडं खाऊया असंच. हे असं चाललेलं असते बघा. लवकर केलं ना तर ती स्वतःच लावतात आमच्यात सगळेजण. मग मेन टायमाला काय खाणार?
भूकच लागले ना.
<laughs> चपाती वांग्याची भाजी खायचं, भात खायचं. हां
गरम गरम
हो मग त्यात तू दही या धरा.